शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे कुटुंब संवाद मेळाव्यानिमित्त हिंगोली दौऱ्यावर आले होते. यावेळी वसमत येथे आयोजित मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्यासमोरच त्यांच्याच पक्षातील माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी नाराजी व्यक्त करत ठाकरे यांना घरचाच आहेर दिलाय. काय म्हणाले मुंदडा, बघूया.
प्रश्न कसा आहे, मी एक काही व्यथा मांडतो, कथा मांडली, व्यथा अशी मांडतो साहेब, तुमच्यापर्यंत पोहोचायचं कसं हा प्रश्न साहेब. प्रत्येक वेळी आम्ही मागतो वेळ द्या साहेब. पहिला आमचे मिलिंदजी होते, त्यांनी फोन लावले, काय म्हणायचं, ओके उद्या 12 वाजता फोन लावा. आम्ही उद्या 12 वाजता लावायचं, परत म्हणायचं परवा दिवशी लावा. ते झालं. त्याच्यानंतर साहेब मी एकदा आपल्याला म्हणलं होतं, साहेब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नक्की नंबर द्या. तुम्ही सांगितलं तर म्हात्रेकडे आहे, म्हात्रेकडे साहेब 1 वर्षापासून सर आमचे काही मार्केट कमिटी इथं 2 निवडून आणले आम्ही. मार्केट कमिटीचे संचालक आपल्याला भेटण्यासाठी जवळजवळ मागच्या मे मध्ये मार्केट कमिटीची निवडणूक झाली, आतापर्यंत त्यांना भेटायची वेळ मिळाली नाही साहेब. ते आम्हाला काय म्हणतात, अहो आम्ही रोज व्हिडिओ बघतो, सगळेजण मातोश्रीवर जातात, मग आपल्याला का मिळत नाही? मी त्यांना सांगत असतो, अरे बाबा सगळ्यांनी एकदा जायचं नाही, साहेब देतील वेळ, 100% वेळ देतील आपल्याला. म्हणून साहेब आमची ही व्यथा आहे, म्हणून आमची व्यथा ही आपण दूर करावी. सर्वसाधारण कार्यकर्त्याची व्यथा आहे साहेब, आणि म्हणून त्यांना वेळ द्या आपण. साहेब तिथं येऊन कुणी काही मागत नाही बघा, तुमचा चेहरा पाहिला की लोक खुश होतात. इकडे येऊन अभिमानाने सांगतात मी मातोश्रीला गेलतो, मातोश्रीच्या मध्ये आले तरी ते खुश होतात, तुम्ही नाही भेटले तरी. आणि म्हणून त्यांची लगबग असते की आम्ही तिथं गेल्यानंतर साहेबांचं नुसतं दर्शन झालं तरी आम्हाला बस. म्हणजे अशी परिस्थिती आहे साहेब. म्हणून आमची एक नम्र विनंती आहे की आपण याच्यामध्ये कुठेतरी मार्ग काढावा आणि कार्यकर्त्याला दिलासा द्यावा. साहेब सरकारबद्दल मी काही फार सांगत नाही, आपण सांगणारच आहात. असे अनेक प्रश्न आहेत, अनेक किस्से आहेत की जे सरकारबद्दल आपल्याला सांगता येतील, आपण सांगणार, त्याच्याबद्दल मी काही त्याच्याबद्दल वेळ घेणार नाही साहेब. नंतर सुभाषरावही काही बोलणार आहेत म्हणत होते, मला माहीत नाही, तर एवढीच विनंती आपल्याला करतो. परत साहेब हिंगोली जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आपणच म्हणतात नेहमी. मागच्या ही निवडणुका आपण बघितल्या, बऱ्याच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम होता की ही जागा आपल्याला शिवसेनेला सुटेल की नाही. आम्ही ठामपणे सांगायचं त्यांना की शिवसेनेची जागा साहेब कधीच सोडणार नाही, ठामपणे शिवसेना मिळणार. कारण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, नेहमीच इथं खूप मतांनी साहेब मागच्या वेळेस मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे गेलेला गद्दार माणूस या मतदारसंघात 40,000ची लीड होती साहेब. माझ्यावर काही लोक ॲलिगेशन्स करतात, तुम्ही असं केलं तसं केलं, पण काय परिस्थिती ते सांगत नाही साहेब. तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचत नाहीत. म्हणून कधी कधी आम्हाला शंका येते की आमच्यामध्ये आणि साहेबामध्ये कुणीतरी दुरावा निर्माण करतोय. म्हणून साहेब, जेव्हा जेव्हा आम्ही वेळ मागू, नक्की आम्ही पक्षाच्या हिताचंच तुम्हाला सांगू, काय वेगळं सांगणार नाही. म्हणून एवढीच विनंती करतो साहेब.
सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.